आणि तो अभ्यासाला बसला आणि पाठ करायला लागला.
आता तुला पुश करायचं असेल तर पुश करायचं.
आणि मी त्याला सांगितलं होतं की हे पाठ करायचं, तर तो पाठ करायला लागला MYFATHER, my father.
आता लक्ष बंद
My father म्हणजे शिक्षकांचे वडील, कारण मी त्याला सांगितलं होतं.
बंद करायचं असेल ना इथं पुश करायचं आणि इथं चालू करायचं.
त्याचे वडील जवळ बसलेले होते, ते म्हणजे बेटा माय फादर म्हणजे शिक्षकांचे वडील नाही, माय फादर म्हणजे माझे वडील.
समोर येऊन उभं सर,
त्याने तसंच पाठ केलं.
हळूहळू सरकायचं,
दुसऱ्या दिवशी शाळा उघडली, शाळेत आला, वर्गात बसला. शिक्षकांनी विचारलं, म्हणे का रे पाठ केलं का? म्हणे पाठ केलं. मग सांग. तो म्हणे MYFATHER, my father. My father म्हणजे माझे वडिलांचे वडील. तर त्याच्या वडिलांनी सांगितलं ना, शिक्षकांनी त्याला सांगितलं अरे बेटा वडिलांचे वडील नाही, माय फादर म्हणजे माझे वडील. पुन्हा त्याने पाठ केलं, घरी गेला, संध्याकाळ झाली, जेवायला बसला, जेवल्यानंतर अभ्यास करायला लागला, पाठांतर करायला लागला. पुन्हा तो म्हणाला माय फादर, माय फादर म्हणजे शिक्षकांचे वडील. तिथे वडील बसलेले होते, त्यांनी एक रपाटा दिला, अरे बेटा बेटा माय फादर म्हणजे माझे वडील. पुन्हा तसं पाठ करायला लागला. पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत गेला, शिक्षकांनी विचारलं, म्हणजे सांग रे बेटा पाठ केला का? म्हणे हो पाठ केलं. म्हणजे सांग. म्हणे माय फादर, माय फादर म्हणजे माझे वडिलांचे वडील. इकडून शिक्षकांचा रपाटा, तिकडून वडिलांचा रपाटा. त्याला काय करावं ते समजत नव्हतं, कारण संकल्पना स्पष्ट झाली नव्हती. आणि म्हणून त्याने त्याची त्याची संकल्पना स्पष्ट केली. आणि त्याने काय केलं, ठरवलं आता शिक्षकांनी विचारलं तर काय सांगायचं. दुसऱ्या दिवशी शाळेत आला, शाळा भरली, शिक्षकांनी विचारलं म्हणजे फार पाठ झालं काय? म्हणे पाठ झालं. मग सांग. तो म्हणे माय फादर, माय फादर म्हणजे वर्गात आल्यानंतर शिक्षकांचे वडील आणि घरी गेल्यानंतर वडिलांचे वडील. आणि म्हणून तुम्ही अभ्यास करत असताना, वर्गात शिक्षक असताना तुमच्या संकल्पना काय काय संकल्पना आपल्याला कुठे अडचण येते, गणित कसं असतं, स्पेलिंग काय असते, भागाकार कसा असतो, या संकल्पना आपण स्पष्ट केल्या पाहिजे. मित्रो, मला तर खूप आवडलं बा तुमची शाळा, कारण फुलाला फुल आवडतं, मनाला मन आवडतं, कवीला कविता आवडते, कुणाला काही आवडतं, परंतु मला ही तुमची शाळा मनापासून आवडलेली आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रो, आई वडिलांची आज्ञा पाळा, हे महत्त्वाचा संदेश आहे. आई वडिलांची आज्ञा पाळा. जे मुलं आई वडिलांची आज्ञा पाळत नाही ना, त्यांचे काय हाल होतात तुम्हाला माहिती नसतील. आणि म्हणून माझी अतिशय पोट तिडकीने तुम्हाला मी विनंती करतो की आपण सर्वांनी आई वडिलांची आज्ञा पाळायची, आज्ञा पाळा. बघा एक गोष्ट आहे, छोटीशी गोष्ट आहे. खेकडा पाहिलाय का? खेकडा पाहिलाय का? किती मुलांनी पाहिलाय? अरे सर्वांनी पाहिलं, वा वा. किती मुलांनी खाल्लाय? खाल्लाय का? बरं, खेकडा कसा चालतो माहिती आहे का तुम्हाला? कसा चालतो? असा तिरकत चालतो बघा, आहे की नाही? सरळ नाही चालत, असा तिरकत चालतो. तर त्या खेकड्याचं एका खेकडीशी लग्न झालं.
आणि त्यांना एक मुलगी जन्माला आली, म्हणजे एक खेकडा जन्माला आली. आता ती खेकडा मुलगी लहानाची मोठी झाली, तिचं लग्नाचं वय झालं. त्या खेकडा आईने, खेकडा वडिलांनी तिला सांगितलं की बेटा, आम्ही अतिशय सुंदर वर तुझ्यासाठी शोधून आणलेला आहे, सुंदर खेकडा आहे, तू त्याच्याशी लग्न कर. ती मुलगी काय उत्तर देते आई वडिलांना, खेकडांना, की म्हणे मला समजत नाही का, मी आता मोठी झाले, मला सर्व समजतं, तुम्ही काय मला शिकवता म्हणे, मी माझ्या पसंतीचाच नवरा करेल, मला जो आवडेल, ज्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, काहीतरी गुणविशेष आहेत, काहीतरी वेगळं टॅलेंट आहे, त्याच्याशीच मी लग्न करेल, मी तुमच्या सांगण्यावरून लग्न करणार नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा आज हीच परिस्थिती आहे, मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, म्हणून बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात मित्र, परिसरामध्ये काय काय होतं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आईवडिलांचं ऐका. त्या मुलीनं ऐकलं नाही, मग ते शेवटी जर मुलं ऐकत नाही ना तर वडील हात टेकून देतात, कर बाबा तुझं तुला काय करायचंय. त्यांनी हात टेकून दिला. मग त्यांनी एक स्वयंवर रचला, परिसरामध्ये दवंडी पिटवली की आमच्या मुलीचा स्वयंवर आहे. परिसरातले सर्व खेकड्यांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. एकापेक्षा एक सुंदर त्या ठिकाणी खेकडे आले, सर्व असे गोल करून उभे राहिले आणि ही मुलगी स्वयंवर बघते की कोणत्या मुलाच्या गळ्यात हार टाकायचा. हिचं स्वप्न होतं की मी ज्या मुलाच्या गळ्यात हार टाकेल तो वेगळा पाहिजे, विशेष पाहिजे, काहीतरी त्याच्यात वेगळं टॅलेंट पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक खेकड्याजवळ ती जायची हार घेऊन, तिला बघायची, ती सुंदर असायची खेकडा, परंतु ती त्याला पसंत नाही करायची. पहिल्या जवळ गेली, दुसऱ्या जवळ गेली, तिसऱ्या जवळ गेली, अनेक खेकडे तिने नाकारले. पण एक खेकडा असा होता, तो सरळ चालत होता. तिला वाटलं की या खेकड्यामध्ये काहीतरी विशेष आहे, या सर्व खेकड्यांपेक्षा हा खेकडा वेगळा आहे आणि म्हणून आपण या खेकड्याशी लग्न करावं. आणि म्हणून ती त्याच्या गळ्यात हार टाकते, त्या दोघांचं लग्न होतं. मित्र हो, संध्याकाळ होते, रात्र होते, ते दोघी खेकडा खेकडी बिड्यामध्ये जातात. अर्धी रात्र होते, पहाट होते, सकाळ होते. आणि सकाळ झाल्याबरोबर तो जो खेकडा आहे तो खेकडा तो सरळ नाही तर नेहमीप्रमाणे तिरकत चालायला लागला. झालेलं काय होतं, तो जो खेकडा होता तो अट्टल बेवडा खेकडा होता. आदल्या दिवशी त्यांची पार्टी झाली होती आणि पार्टीमध्ये कुठेतरी ॲक्सिडेंट झाला होता, म्हणून तो तसा सरळ चालत होता. हिला असं वाटलं की हा काहीतरी वेगळा खेकडा आहे आणि म्हणून ती त्याच्याशी लग्न करते आणि मग पश्चाताप करते की माझं आयुष्य हे बर्बाद झालं, की माझं लग्न मी बेवड्या मुलाशी केलं. आणि म्हणून माझी विनंती आहे की लग्न हे आईवडिलांच्या सांगण्यानुसार करा मित्रो. लग्न आईवडील जे सांगतात ना, आईवडील कधीही तुमचं वाईट चिंतत नाही, आई वडील कधीही तुमचं वाईट करणार नाही, ते अतिशय नेहमी तुमच्या चांगल्यावर जात असतात. आणि म्हणून आईवडिलांची आज्ञा कधीही नाकारू नका. एक गोष्ट सांगतो, तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, यश, success, SUCCESS, success. या सक्सेसमध्ये यू आहे बघा. Success is not possible without you. या यू शब्दाचा जर यू अक्षर काढलं ना, तर तो सक्सेस पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुमच्याशिवाय यश मिळू शकत नाही. Success is not possible without you. म्हणजे तुम्हाला मेहनत करावी लागेल, तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील, तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल, प्रयत्न करावे लागतील. प्रयत्न केल्यानंतर जय जयकार होतो मित्र. तुम्ही जर काही बसून राहिले तर तुमचा जय जयकार होणार नाही. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही मेहनत करा, मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमियां है देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं. जब नन्ही चींटी मुंह में दाना लेकर खड़ी दीवार पर चढ़ती है, एक बार नहीं 100 बार फिसलती है, मन में श्वास रगों में विश्वास भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है. आखिर उनकी कोशिश बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, हर बार लौटकर खाली हाथ आता है. सहज नहीं मिलते मोती गहरे पानी में, उत्साह बढ़ता है इसी हैरानी में. हर बार उनकी मुट्ठी खाली नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि म्हणून मित्र, तुम्ही प्रयत्न करा, कष्ट करा, मेहनत करा. मेहनत केल्याशिवाय यश मिळणार नाही. बघा, हे करत असताना तुमचा प्रवासात संकट येतील, संकट येऊ द्या. माणूस ठोकर लागल्यानंतर ठाकूर बनतो. आणि म्हणून ठोकर लागू द्या, संकट येऊ द्या. संकट आल्याशिवाय माणूस हिंमतवाला बनत नाही आणि हिंमत असते त्याचीच किंमत असते. मी एका मुलाला विचारलं, म्हटलं का रे 100 मीटर म्हणजे किती रे? तो म्हणे सर माहीत नाही. 100 मीटर म्हणजे किती त्याला विचारलं, माहीत नाही. म्हटलं का रे तू खेळ खेळतो का? हो म्हणे सर, खेळ सर्व खेळतो, क्रिकेट खेळतो, खो खो खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, कबड्डी खेळतो, सर्व खेळतो. मग का रे मग तू एवढे खेळ करतो, मग तुला 100 मीटर माहीत नाही, तू कुठे खेळतो? तो म्हणे मी मोबाईलमध्ये खेळतो. आता मोबाईलमध्ये जर तो खेळत त्याला कसं माहिती राहील? संकट आलं पाहिजे मित्र. आता मी त्याला सांगितलं, म्हणजे 100 मीटर म्हणजे किती? अरे इथून तर ते गेटपर्यंत आहे ना, हे 100 मीटर. मग एवढं अंतर PT उषाने 9 सेकंदात पार केलं होतं, तुला किती सेकंद लागतील? तो म्हणे सर 5 मिनिटं लागतील. अरे म्हणे 5 मिनिटं एवढ्या अंतरासाठी? हो म्हणे 5 मिनिटं लागतील सर म्हणे.
मग तेवढ्यात काय झालं, त्याचा मित्र आला धावत धावत अतिशय जोगात. त्याच्या मित्राच्या पाठीमागे पिसाळलेलं कुत्रं लागलेलं होतं आणि त्याने त्या मित्राने याला सांगितलं, अरे पड रे म्हणे, ते पिसाळलेलं कुत्रं पाठीमागे लागलेले. आणि तो इतका वेगाने पडला, PT उषाने तर 9 सेकंदात पार केलं होतं, ते 100 मीटर अंतर याने फक्त 7 सेकंदात पार केलं. कशामुळे? संकट आलं होतं मित्र. आणि म्हणून संकटाने माणूस शिकत असतो. तुमच्या जीवनामध्ये जोपर्यंत तुम्हाला संकट येत नाही तोपर्यंत तुम्ही शिकू शकत नाही. म्हणून संकट आला पाहिजे. पण आपले जीवन कसं झालंय माहितीये का तुम्हाला? घोड्यासारखं झालंय, घोड्यासारखं, घोड्यासारखं आपलं जीवन झालंय. एकदा पुण्यामध्ये पूर्ण संप होता, एकही गाडी रस्त्यावर धावत नव्हती, पूर्ण संप होता. आणि एका माणसाला त्या स्टँडपासून तर शिवाजीनगरला जायचं होतं, रिक्षा पण नव्हती, सर्व गाड्या बंद होत्या, कुणाला विचारायचं? जवळ एक टांगावाला होता, त्याचा टांगा खाली होता परंतु घोडा नव्हता. मग त्याने विचारलं, म्हणे बाबा मला अतिशय अर्जंट काम आहे, शिवाजी नगरला जायचं आहे, मला पोचून द्या. तो म्हणे काही नाही भाऊ, माझ्याकडे टांगा नाही. नाही काही करा. मग त्या माणसाने दुसऱ्याकडून टांगा आणला आणि तो टांगा घेतला, त्याच्यामध्ये याला बसवलं. तुझं जेवढं भाडं असेल तेवढं घे म्हणे, पण मला शिवाजीनगरला पोचव. बसवलं. बसवल्यानंतर तो टांगा चालायला लागला, परंतु टांगा चालता चालता रस्त्यावर एक चौफुली आली. आता गाड्या तर रस्त्यावर एक बी नाही, एकही गाड्या नाही, तरी चौफुली आल्यानंतर तो टांगा थांबला. थांबल्यानंतर पुढे सरकत नव्हता, परंतु तो जो ड्रायव्हर होता त्याला माहिती होतं, तो खाली उतरला आणि त्या टांग्याच्या समोर नाचायला लागला. नाचायला लागल्याबरोबर तो टांगा आहे ना लगेच सुरू झाला. तो बसला, पुढच्या चौकीला गेला. आणखी चौक आले, चौकी आल्यानंतर तो आणखी थांबला. गाडी तर रस्त्यावर एक बी नाही, तरी पण तो थांबला. पुन्हा तो ड्रायव्हर उतरला, त्या घोड्यासमोर नाचला, पुन्हा बसला आणि पुन्हा चालायला लागला. असं 3-4 वेळा केलं आणि कसं तरी शिवाजीनगरला पोहोचला. आणि पोहोचल्यानंतर त्याने ते भाडं दिलं आणि त्याने त्या विचारलं टांगेवाल्याला, म्हणे भाऊ रस्त्यावर तर एक बी गाडी नाही, मग हा टांगा का हा नाचल्याशिवाय पुढे सरकतच नाही म्हणे. हे आपलं असं झालंय मित्र, तुम्ही बघायचं असेल ना तर मोठं स्वप्न बघा, स्वप्न मोठं बघायचंय. तुम्ही आपल्या भारताचे राष्ट्रपती अब्दुल कलाम माहिती आहेत ना तुम्हाला? हा, अतिशय गरीब, त्यांचे वडील पेपर वाटायचे लोकांच्या घरी, परंतु त्यांनी लहानपणी वर्गात असताना त्यांचे शिक्षक नदी काठावर घेऊन गेले आणि त्यांनी आकाशातून उडणारा एक पक्षी पाहिलं आणि तेव्हापासून ठरवलं की मला सुद्धा या पक्ष्यासारखं विमानासारखं उडायचं आहे. आणि त्या रामेश्वर गावातलं ते पहिलं व्यक्तिमत्व की ते विमानात बसून उडायला लागले. देशाचे राष्ट्रपती झाले. मोठं स्वप्न पाहिलं. आपण स्वप्न कोणतं बघतो तुम्हाला सांगतो मी. मी एका शाळेत मला व्याख्यानाला बोलवलं सर, आणि तिथे गेलो. व्याख्यानाला गेल्यानंतर एका वर्गात बसलो, मी वर्गात असं थोडंसं चक्कर मारले आणि वर्गातला शेवटच्या बाकावर बसणाऱ्या मुलाच्या वही मी पाहिली. पहिलं पान पाहिलं, दुसरं पान पाहिलं, तिसरं पान पाहिलं, चौथं पान पाहिलं, काहीच नव्हतं. सहावं पान पाहिलं तोपर्यंत काही नाही, पण सातव्या पानावर त्याने काय केलं होतं सर, वर्गातल्या सुंदर मुलीचा फोटो ठेवला होता. मी त्याला बोललो, म्हटलं का तू शिकायला आला आहे का हे धंदे करायला आला आहे? हां, शिक्षण म्हणजे काय, वर्तन परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून त्याच्या वर्तनात परिवर्तन झालं पाहिजे म्हणून मी माझे एक पुस्तक त्याला भेट दिलं. म्हटलं हे पुस्तक तू वाच, तुझ्या वर्तनात परिवर्तन होईल. स्वप्न मोठं बघायचं म्हटलं, कारण माझ्या पुस्तकात मी पहिलीच ओळ माझं लिहिलं आहे, स्वप्न मोठं बघा. मी ते त्याला पुस्तक दिलं आणि योगायोगाने 5-6 दिवसानंतर आणखी माझी वेळ आली त्याच शाळेत जाण्याची. मला वाटलं या मुलामध्ये काही बदल झाला आहे का बघूया. त्याच वर्गात गेलो मी, पुन्हा तिथे राऊंड मारलो, त्याच्या बाकाजवर गेलो, त्याची वही ती पाहिली. पुन्हा पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं पान पलटवलं, सहावं पान पलटवलं, सातवं पान पलटवलं. मला आनंद वाटला की काहीच नाही बुवा. पण जेव्हा आठवं पान पलटवलं तेव्हा तिथे पाहिलं, तिथे कटरीना कैफचा फोटो होता. म्हटलं का रे, तुझ्यात काही बदल झाला नाही? हा सर म्हणे, तुम्ही ते दिलेलं पुस्तक होतं त्याची पहिली ओळ आहे म्हणे, मोठे स्वप्न बघा. मी मोठं स्वप्न पाहिलं म्हणे. मित्र हो, मोठे स्वप्न बघा तर या अर्थाने नाही बघायचे. तुम्हाला डॉक्टर बनायचे, इंजिनियर बनायचे, प्राध्यापक बनायचे, शास्त्रज्ञ बनायचे, असं मोठं स्वप्न बघा. छोटं स्वप्न बघायचे नाही मित्र. रिॲक्ट आणि रिस्पॉन्ड हे दोन शब्द महत्त्वाचे आहेत. रिॲक्ट म्हणजे प्रतिक्रिया देणे आणि रिस्पॉन्ड म्हणजे प्रतिसाद देणे. लक्षात घ्या, रिॲक्ट म्हणजे प्रतिक्रिया देणे, रिस्पॉन्ड म्हणजे प्रतिसाद देणे. तुम्ही फक्त प्रतिक्रिया देतात. ज्या दिवशी तुम्ही प्रतिसाद द्यायला लागणार त्या दिवशी तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही मित्र. एक लग्नाची पार्टी होती, श्रीमंत माणसाचं लग्न होतं आणि त्या ठिकाणी सुंदर सुंदर बाया म्हणजे स्त्रिया साड्या घालून आलेल्या होत्या. अतिशय सुंदर मोठ्या माणसाचं लग्न होतं आणि म्हणून सुंदर सुंदर साडी घालून काही महिला आलेल्या होत्या. तो वेटर फिरत होता ते ज्यूस घेऊन, बाकी पाणी वाटप ते वेटर पाणी वाटणारे फिरत होते. आणि अचानक एका त्या सुंदर स्त्रीच्या साडीवर झुरळ बसलं. झुरळ, झुरळ माहिती आहे ना तुम्हाला? आणि स्त्री झुरळाला खूप घाबरते, बरोबर आहे की नाही? झुरळ बसल्याबरोबर ती बाई उडी मारायला लागली, घाबरली, वाचवा वाचवा, ते उडी मारायला लागली. सर्वजण बघायला लागले. तिने कसं तरी ते झटकलं, दुसऱ्या एका बाईच्या अंगावर ते झुरळ जाऊन बसलं.
ती बाई पण उड्या मारायला लागली, ती पण घाबरली, झुरळ माझ्या अंगावर आहे म्हणून. आता करायचं काय? तिने पण झटकलं कसं तरी, ती पण घाबरली होती. तिने ते झटकलं, ते झुरळ कुठे गेलं? वेटरच्या अंगावर जाऊन बसवलं. वेटरच्या अंगावर गेल्यानंतर मित्र हो, वेटरने ते झुरळाला उठवलं नाही, त्याच्या अंगावर बसलेलं होतं. हळूच त्याला असं पकडलं आणि बाहेर गेला. गेटच्या बाहेर जाऊन त्या झुरळाला सोडून दिलं. याच्या ठिकाणी त्या महिलांनी फक्त प्रतिक्रिया दिल्या, प्रतिसाद दिला नाही. या वेटरने प्रतिसाद दिला आणि म्हणून शांततेने संकटाला जर आपण शांततेने त्या ठिकाणी साथ दिली ना, मात केली ना, तर आपल्याला आपल्याला विजय प्राप्त होतो मित्रो. आणि म्हणून किती संकट येऊ द्या, तुम्ही प्रतिक्रिया देऊ नका, प्रतिसाद द्या. कारण आपण जे देतो ना तेच आपल्याला परत मिळतं. जे तुम्ही देणार, जितकं चांगलं देणार तितकं चांगलं मिळेल. जे देतो तेच परत मिळतं. बघा, झुरळ घाबरतं उंदराला, माहितीये ना? झुरळ घाबरतं उंदराला, उंदीर घाबरतो मांजराला, मांजर घाबरतं कुत्र्याला, कुत्रा घाबरतो माणसाला, माणूस घाबरतो बायकोला, बायको घाबरते झुरळाला. चक्र आहे. आपण जे देतो ना तेच फिरून येतं. म्हणून तुम्ही चांगला देण्याचा प्रयत्न करा, अतिशय चांगलं द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःला विचारायचं, आस्क. नॉलेज म्हणजे काय? तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, ask, ASK, ask. Ask म्हणजे काय? आस्क. ए म्हणजे ॲटिट्यूड म्हणजे दृष्टिकोन, एस म्हणजे स्किल म्हणजे तुमचं प्रावीण्य, कौशल्य, आणि के म्हणजे नॉलेज, ज्ञान. म्हणजे ज्या मुलाकडे दृष्टिकोन आहे, कौशल्य आहे आणि ज्ञान आहे, तो यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही मित्रो, लक्षात ठेवा. आणि म्हणून या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे. आपण काय करतो, आपल्याला संधी आली पण ती आपण संधी आहे ना सोडून देतो. संधी आली तर कधी सोडायची नाही मित्रो. एका श्रीमंत माणसाला एका पत्रकाराने, अरबपती माणसाला एका पत्रकाराने विचारलं, म्हणजे तुम्ही इतके श्रीमंत झाले, या श्रीमंतीचं रहस्य काय? तर त्याने काय केलं, हा पत्रकार आहे, त्याने कोरा चेक काढून दिला, लिहून घ्या, तुम्हाला जेवढी रक्कम भरायची असेल भरून घ्या आणि घेऊन घ्या म्हणे. ते पत्रकार म्हणते, नाही म्हणे, मला हे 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 नको, तुम्ही श्रीमंत कसे झाले त्याचे उत्तर द्या म्हणे. त्या श्रीमंत माणसाने तो चेक परत घेतला आणि काय सांगितलं, तुमच्याकडे संधी आली होती म्हणे श्रीमंत बनायची, हा चेक तुम्ही भरून घेऊन घेतला असता तर तुम्ही श्रीमंत झाले असतात. तुमच्याकडे संधी आली पण तुम्ही ती स्वीकारली नाही, ती घेतली नाही आणि म्हणून तुम्ही आज जसे ते आहेत. म्हणून संधी आली जीवनामध्ये तर ती कधीही नाकारू नका मित्रो. आता महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला.
बहाणेबाजी करू नका, कारण दाखवू नका. मी माझं घर भांडण झालं म्हणून उशीर झाला, पैसे नव्हते म्हणून उशीर झाला, किंवा हे नव्हतं म्हणून वर्गात आलो नाही, माझं पोट दुखत होतं म्हणून घरी आलो, हे बहाणेबाजी करू नका. एक वाक्य माझ्या लक्षात ठेवा, एकदम महत्त्वाचं वाक्य आहे. जो कारणं सांगतो तो कधीही यशस्वी.